मिरजेत समतानगर येथे बचत गटातील महिलांची कोट्यावधीची फसवणूक केल्याप्रकरणी फरीदा जावेद कुडचीकर यांच्यासह महापालिका कर्मचारी आणि बँकेच्या 2 जणांविरोधात महिलांनी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला आहे. फिजा बहुउद्देशीय महिला संस्थेच्या माध्यमातून 24 बचत गट तयार केले गेले आहेत. या माध्यमातून प्रत्येक महिलांना 40,000चे कर्ज देण्यात आले. सदर कर्ज देत असताना बचत गटाची अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या नावावर 4 लाखांचे बँकेचे कर्ज उपलब्ध होत असते. सदरचे पैसे हे इतर महिलांना प्रत्येकी 40,000 प्रमाणे वाटप करण्यात आले. मात्र सदरचे कर्ज हे दोनच व्यक्तीच्या नावावर दिसत होते असल्याच्या कारणावरून अन्य महिलांनी एवढे पैसे आम्हाला मिळाले नसल्याच्या कारणावरून तक्रार दाखल केली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी फरीदा कुडचीकर यांची चौकशी करून वाटप केलेल्या कर्जाचा तपशील देण्यासाठी 7 दिवसांचा कालावधी दिला आहे. याबाबत फरीदा कुडचीकर यांनी मी भाजप पक्षाचे काम करत असल्यामुळे मला विनाकारण बदनाम करण्याचे काम सुरू करण्यात येत असल्याचा आरोप केला आहे.
कुर्चीकर, मैं पिछले 14 साल से बचत गट चला रहा हूँ, तो कुछ का कभी क्या प्रॉब्लम नहीं आया है। और बचत गट के तरफ से मैं योजनाएं वगैरह बहुत महानगर पालिका से ला को बायका को बहुत सी चीज़ें लॉकडाउन में भी, कोरोना के टाइम को भी हमें किटा वगैरह से ऐसा है, तो कभी कुछ प्रॉब्लम नहीं आया। मगर ये जो अभी आज का जो औरत ने कौन तो भी हमारे नाम पर कंप्लेंट दिए सो है कि इतने पैसे ले सो है, अत्ते खाए सो है, तो बोगसगिरी का दावा क्या क्या डाल रहे हैं वो मुझे इसमें मालूम नहीं है। मगर मेरे 24 क्या 25 गटा ही 25 गटा थे, सो एक गट वो औरत बहुत त्रास देने में से उसका भी नील करे। अगर मैं फ्रॉड रही, अगर मैं पैसे खाए रहेंगे तो वो चीज़ें मैं करी नसती। तो हर एक औरत को हमें बचत से जत्ते लोना ही पूरे जने को वाटप करे सो है। और ये मेरे पास पूरे पुरावे कागज पत्र सब लेके है मेरे पास। और इसमें है ना सब मेरे को बुड़ाने के काम है। ये जो रमेजा मुल्ला है खाजा बस्ती की, उन्हीं सब रमज़ान में बचत गट की महिला को सबको लाई, गोर गरीब है, गरजो है बोले, उनको किटा बांटे, उनको रमजान में बहुत सी चीज़ें की मैं मदद करे सो है। तो उन्होंने क्या कहते हैं अभी इतना कैसा ब्याज इतना कैसा लेते टाइम मैं सब क्लियर कट करे सो है और लेखी मैं लिखे सो है उनके पास से। तो फिर तभी उनको प्रॉब्लम, अगर मैं फ्रॉड करे रहे, अगर मैं पैसे उनके खाए रहेंगे तो 4-5 महीने हफ्ता क्यों भरे उन्होंने, ये क्वेश्चन मार्क है। तो लेने के टाइम को उनको समझा नहीं क्या, जब बैंक में जा गए पैसे लिए, उनके नाम पर 4 लाख लोन है, ये 3 महीने 4 महीने पहले दिख रहा है उनको। मगर अभी ये कैसा है, जब मैं भाजपा में गए सो कर को ये थोड़ा मैं सुनने में आया सो है कि मैं तेरे को हमको हम तुमको टॉर्चर करने, और इसमें हमारे मुस्लिम कास्ट की 3 आदमी हैं जो मेरे को इतना टॉर्चर कर रहे हैं कि मैं भी अगर ये प्रेस मेरे आज जाएगा तो हम न्यूज़ जाएगा और इसके आगे मेरी ज़िंदगी में कुछ भी मेरे को प्रॉब्लम आएगा तो वो सबको मैं खींचने वाली। केवल तो मेरे 2 बेटा हैं उनको टॉर्चर करे सो है, मेरे घर में खाना क्या खाते हैं और मेरी गाड़ी कहाँ है, मेरे घर क्या बंदे सो, ये सब मेरे अंदर के घर के चीज़ें सब उन्होंने बाहर काढ़ी और इतनी इज्जत की बदनामी करे सो मेरे, ये सोच सकते नहीं। और मेरे को ऐसा एक आदमी ने मेरे को सपोर्ट करे सो है कि तुम सही है तो तुम आगे आओ और बात करो। तो आज तक मैं ये मीडिया को प्रेस रिपोर्टर का अभी तक मैं अच्छे काम करे सो कभी कौन आए नहीं मेरे पास, तो आज गलत काम हो रहे सो ये मीडिया पर मैं ऐसा है। एक बुरके वाली मुसलमान औरत की इज्जत जा रही है तो उसके वजह से ये मुसलमान के लोग नहीं मेरे को बदनाम कर रहे हैं। और उन्होंने हालांकि ये मैं नामा नहीं लेने वाली अभी, उनको मैं जब बोल रहा हूँ तो उनको समझेगा कि कौन है वो इंसान, तो वो इंसान ने भी लोन ले है।
गेल्या 6 ते 8 महिन्यापासून महिला बचत गट आपण ऐकत आलेलो आहोत की बचत गटाच्या नावाने काही महिलांना फसवणूक होत असते. परंतु आज आपण बघितलं की समतानगर परिसरामधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जशा कळाल्या की 350 महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे 4-4 लाख रुपयाचे ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले, महिलांच्या हातात एकही रुपया नाही मिळाला. बॉन्ड्स, कोरे बॉन्ड्सवर सह्या आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जी जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती 4-4 लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे. म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात, त्यांना हारूनभाई आमचे सहकारी असतील, सर्वजण जे सहकारी होते, गौसभाई ह्यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला. आणि ज्यांनी दबावतंत्र असं करतात त्यांचं त्यांनी 350 पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले, त्यांचे पावते सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे. जसं आपण बघितलं गेलं मिलिंद गाडवे नावाच्या एका व्यक्तीने स्कॅम एक केला होता, त्याच पद्धतीनं एक हे आणि मला वाटतं त्यांनी म्हटलंय की भाजपचे एक पदाधिकारी आहेत, ते म्हणतात की तुम्ही काही पण करा आम्ही सोडत नाही. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं 1,500 रुपये सर्व माझ्या माता भगिनींना देता, त्याच पद्धतीनं जी आमचे मायनॉरिटीचे ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही 4-4 लाख अकाउंटवर टाकून मारायचं काम करताय की काय, ह्याच्यावर आता शंका उपस्थित झाली. तुमचे पदाधिकारी तुमच्या हाताबाहेर गेलेले आहेत की काय. त्यामुळे ह्या ज्या आता माता भगिनी आमच्या आहेत त्या जीवितहानी करून घेण्याच्या भीतीने आज आम्ही हारूनभाई सगळ्यांना ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही DYSP Gilda साहेबांकडे आलो. गिल्डा साहेबांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करता स्पेशल 2 ऑफिसर्स त्यामध्ये नेमून घेऊन तुम्ही आमच्या माता भगिनीचा तुम्हाला न्याय द्यायचं काम, एकही रुपये तुमचा कष्टाचा वाया जाणार नाही अशी सगळ्यांना ग्वाही दिल्यानंतर कुठंतरी यांच्या जीवात जीव आलेला आहे. परंतु मला एक या शासनाला विचारायचं आहे की गोरगरीब महिलांना तुम्ही आणि जनतेला मारायचंच काम तुम्ही का हाताशी घेतलेलं आहे? त्यामुळे सत्तेधाऱ्यांना सुद्धा विनंती, तुमचे जे बगलबच्चे अशा पद्धतीनं जो दिवसा ढवळ्या खंडण्या आणि भ्रष्टाचार करायला लागलेत, पैसे उकळायला लागलेत, ह्याचा तुम्ही जीव घेता एखाद्या सर्वसामान्य. म्हणजे काही महिला अशा आहेत की धुणं भांडी करतात, महिन्याला 2000 रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे, आयुष्यभर राबले तरी 4 लाख रुपये त्यांच्याकडे होणार नाही आणि त्यांच्या जीवावर 4-4 लाखाच्या म्हणजे बोजा चढवलेला आहे. तो मॅनेजरकडे गेल्यानंतर मॅनेजर म्हणतोय चुकीनं चढला, तर हा पूर्णपणे एक स्कॅम आणि षडयंत्र आहे. कुठंतरी ह्या सरकारचं मायनॉरिटीजवरती अल्पसंख्याकांवरती अत्याचार करायचं यांनी ठरवलंय का, हा सुद्धा प्रश्नचिन्ह नाकारता येणार नाही. आठवड्याच्या साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की काही पण करून ह्याच्यावर तुम्हाला योग्य न्याय आम्ही देऊ.